आणि यानंतर बातमी पुण्यातून आहे. पुण्यातल्या मार्केट यार्डमध्ये देखील पाणीच पाणी साचलेलं आहे. मागच्या तासाभरापासून pune शहरात तुफान पाऊस पडतोय. मार्केटमधल्या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. शेतकऱ्यांच्या भाजीपाल्यासह फळं पाण्यामध्ये वाहतानाचं चित्र दिसतंय. shivani pandhare आपली प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देईल. शिवानी, काय चित्र आहे पावसाचं पुण्यामध्ये आणि किती नुकसान झालंय या पावसानं?
प्रज्ञा, गेल्या एक ते दीड तासांपासून पुण्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. मी सध्या पुण्यातल्या market yard परिसरात आहे. इथनं मोठ्या प्रमाणात भाजीची असू देत किंवा फळांचं हे सगळं मार्केट आहे. आणि आता पण आपण जर बघितलं तर हे सगळे फुलं आहेत, फळ आहेत, हे सगळ्या पाण्यात वाहताना आपल्याला दिसून येत आहे आणि दूरपर्यंत मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे. इथून उजव्या साईडनं मार्केट यार्डचा हा सगळा परिसर आहे, भाज्यांची मार्केट आहे, तिथे फळांचं हे सगळं मार्केट आहे. आणि या मार्केटमध्ये जे काही फळं फुलं विकणारे विक्रेते आहेत त्यांचा जो हा जो माल आहे तो वाहू वाहून जातानाचा आपण चित्र बघतोय. मध्ये जर आपण बघितलं तिथे मोठ्या प्रमाणात चेंबर आहे आणि ते उघडं चेंबर असल्यामुळे त्यात मोठ्या प्रमाणात पाणी जात आहे. अर्थात गुडघ्यापर्यंत, मी माझं चित्र जर दाखवलं तर गुडघ्यापर्यंत पाणी या संपूर्ण परिसरात साचलं आहे आणि या पाण्यामुळे इथल्या सगळे फळं आहेत, भाजी आहेत ते वाहून जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
ठीक आहे
आणि एवढंच नाही तर मोठ्या प्रमाणात या सगळ्या विक्रेत्यांचं नुकसान देखील झालंय. प्रज्ञा.
शिवानी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.